हे रेकॉर्डिंग करतोय मी दिवाळीच्या दिवशी, म्हणजेच 20 ऑक्टोंबरला 2025चा. ही सुरुवात आहे, म्हणजे पहाटेचं शूटिंग घेतलेलं आहे. दिवाळीचा दिवस आहे. पहिल्यांदाच दिवाळीला सगळ्यांनी एवढी सजावट केली होती. ह्याच्यासाठी मी ही आपल्याला मेमरी राहावी म्हणून पहिल्याची शूटिंग करून घेतली. आणि सकाळी उठल्या उठल्या पोरांनी सुरुवात केली होती फटाकडं वाजवायला. <laughs> मोना किती पळत.
परी बी वाजवायला लागली बाई. हा, छान छान छान.
बाण तर मोठा आणायचं नाही विशाल. अरे बाण बाण हे निवडवायचं आणलं का समय उडवायचं आणलं का? हाताला लावा, हाताला जाऊ दे हाताला.
माझं तर सगळं पुसकाचं निघलं तर. ट्रिपल शॉट तर 40 आणला, दोन पुसकं निघलं.
ए झोपाटलं वर.
एवढंच होय.
वर गेला.
<laughs>
हे काय डबल शॉट आणलाय?
ही बघ, ही टाकते खाली बिडी.
धाडस तुझी लक्ष्मी आहे.
बिडी बाबा, हे बघ.
त्याचा पुसका आता म्हणला. आणि बिड्या नुसते जोर सोडतं त्या.
हा विशाल आमचा जरा. लाव बाण, हा लाव.
ए वर लाव विशाल, वर जायला तिकडे ह्याच्यात.
जाऊ दे, नाही काय बोल, कुठलं सगळं बोलच आहे या.
जाऊ दे, चल बाज. अजून काडे धरायचे त्यानं.
अरे लगा तुला अनुभव किती वर्षाचा आहे?
अरे लाव की काडे बघत बसणार आहे तिथं ते. दिवा
एवढ्या वर्षाचा
अरे लाव की.
लावायचा आहे तुला.
अनुभव. अरे फोरन पिशर्ट घ्याव.
दिवा लावायचे असला असं करतोय. हा थांब.
अरे पळ.
हे का लावून धरा.
दिसतंय का? दिसतंय का? हा हा चल, हा लाव बघू हेलिकॉप्टर. अरे
दुसरं घ्या, दुसरं.
आता हे पटतंय का? हे 350-400 रुपयाची फटाकडा येते, पटतंय का?